खूप काही करायचं आहे, ते करायचं खूप काही होतं, हा प्रवास आहे. आपल्याला तरुणपणी असं वाटतं की हे करूया, हे करूया, मला हे करायचं आहे, ते करायचं आहे. वय वाढतं, वेळ निघून जातो आणि नंतर असं वाटतं की मला करायचं होतं, असा विचार मनामध्ये येतो. यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला जे वाटतं ते सर्वात अगोदर तुम्ही करून बघा. हेच आपण आज पाहणार आहोत आजच्या मंडे मोटिवेशनमध्ये. कारण की होतं असं की अनेकांचं आहे की जे तरुण आहेत ते म्हणतात की मला खूप काही करायचं आहे, पण जे थोडे वयस्कर लोक आहेत ते म्हणतात की मला खूप काही करायचं होतं, मग मी नक्की काय केलं पाहिजे? तर यासाठी हे तीन सोप्या गोष्टी आज आपण पाहणार आहोत. लिहून ठेवा, नोट्स काढा, रोज म्हणा, कारण की याच्या माध्यमातून आपल्याला भरपूर मोटिवेशन मिळणार आहे, इन्स्पिरेशन मिळणार आहे आणि त्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला आपली इच्छाशक्ती प्रबळ होणार आहे. पहिली गोष्ट, खूप काही करायचं आहे, काय करायचं आहे हे लिहून काढा. मला या गोष्टी करायच्या आहेत, या गोष्टी करायच्या, या गोष्टी करायच्या, या गोष्टी करायच्या, लिहून काढा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, मी देखील भरपूर काही लिहितो. मी देखील जेव्हा डोक्यात विचार येतात त्यावेळेला मी त्या गोष्टी नोट डाऊन करतो. लिहून काढा काय काय करायचं आहे. ओके, पहिली स्टेप. दुसरी स्टेप, त्याच्यामध्ये मला आत्ता ताबडतोब करण्यासाठी कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या गोष्टी मला मी करू शकतो. उदाहरणार्थ की यार वजन कमी करायचं आहे मला, ठीक आहे, वजन कमी करण्यासाठी काय करू शकतो? मग आपण मला जिमला जायला वेळ नाही आहे, मग आपण चालत जाऊ शकतो, आपण डाएटवर कंट्रोल ठेवू शकतो, आपण ते व्हिडिओ पाहू शकतो, काय काय करू शकतो, त्यातली प्रायोरिटी जी आहे ती शोधा आणि त्या गोष्टी करायला सुरुवात करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जेव्हा ही गोष्ट करणार आहात तेव्हा तुम्ही अगदी ते झालं की नाही, होणार की नाही, आत्ता की नाही या गोष्टी विचार करू नका. त्या होणार आहेत, कारण की सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा वजन कमी करण्यासाठी डाएट कराल, वॉक कराल, जिम कराल, तेव्हा तुम्ही पहिले सहा महिने अपेक्षा धरू नका. स्वतःला अगदी मोटिवेट करत राहा की मला याचा रिझल्ट सहा महिन्यांनी, वर्षभराने येणार आहे आणि हा रिझल्ट माझ्यापेक्षा दुसऱ्यांना दिसणार आहे. त्यामुळे तुमच्या हातात आत्ता काय आहे हे तुम्ही ती गोष्ट लगेच करायला सुरुवात करा, थांबू नका. ओके, तिसरी महत्त्वाची गोष्ट की फक्त प्लॅनिंग करून इतरांना सांगण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही ते करायला सुरुवात करा. आज तुमची एक स्टेप असेल पण पुढे त्या स्टेप्स वाढत जाणार आहेत. कारण की आज आपण करतो काय की अरे हे मला वाटतं करावं असं, मी करू का, मला मग नाही जमलं तर, किंवा मग मी त्याला विचारतो, याला विचारतो. नाही, सर्वात महत्त्वाची गोष्ट की मला माझ्या मनामध्ये विचार आलेला आहे आणि ही गोष्ट मला करायची आहे. त्यासाठी तुम्ही ती गोष्टीला सुरुवात करा. विचारत फार बसू नका. एक दोन तीन मित्रांना विचारलं, घरच्यांना विचारलं, विश्वासातल्या व्यक्तींना विचारलं, ठीक आहे, कामाला सुरुवात करा. जेव्हा तुमच्या मनामध्ये विचार येतो तेव्हा तुम्हाला युनिव्हर्सने दिलेली ती ऑर्डर असते, ती आज्ञा असते, ते तुम्हाला सगळ्या समर्पक वृत्तीने ते तुमच्यापर्यंत आलेलं असतं. त्यामुळे ताबडतोब कामाला लागा.
यश तुमचं आहे आणि तुम्हाला ते मिळणार आहे. मग असं होईल का तुम्हाला अजून काही वर्ष गेल्यानंतर तुमच्या मनात हा प्रश्न येणार नाही किंवा तुम्हाला वाटणार नाही की मला पण करायचं बरंच काही होतं, मला पण करायचं बरंच काही होतं, असं येणार नाही मनामध्ये, कारण की तुम्ही त्या गोष्टीला सुरुवात केली आहे. जो विचार मनात आला अगदी पॉईंट वन पर्सेंट सुरू करा, बघा तुम्हाला भरपूर यश मिळणार आहे. हेच मला मंडे मोटिवेशनमध्ये सांगायचं होतं, कारण की अनेक तरुण भेटतात, बोलतात, सांगतात की करायचं खूप काही आहे, काय करू समजत नाही, कधी समजणार नाही आहे, कारण की आपला फंडा क्लिअर नाही आहे. कामाला सुरुवात करा डायरेक्ट. आम्हाला पण जेव्हा वाटलं यूट्यूब बनवावंसं, आम्ही सुरुवात केलं अगदी साध्या. मी कधीतरी मला खूप इच्छा आहे की ती मला माझी स्टोरी सांगायची आमची, माझ्या टीमची, की आम्ही कशी सुरुवात केली होती. पण सुरुवात केली, काल मनात आला, आज सुरुवात केली, तिथपासून इथपर्यंतचा प्रवास. नाही तर मी हाच विचार करत बसलो असतो की मला यूट्यूबमध्ये काहीतरी करायचं आहे, मला यूट्यूबमध्ये काहीतरी करायचं नाही. सुरुवात करा. लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल आपलं दिनांक चार आणि पाच जूनला दोन हजार पंचवीसला एक लाईव्ह सेशन आहे, झूम लाईव्ह आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल आणि तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शन समजून घ्यायचं असेल आणि सखोल तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर ते सेशन अतिशय तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे असं समजा. तर त्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या वर्कशॉपला, त्या सेशनला तुम्ही अटेंड राहा, ते अटेंड करा आणि बघा तुम्हाला त्याच्यातून एक वेगळी ऊर्जा जाणवणार आहे. भरपूर गोष्टी आपण त्याच्यामधून पाहणार आहोत. आणि एवढंच नव्हे तर देवानी माझ्याकडून एक पुस्तक लिहून घेतलं आहे, the law of attraction, विश्वाकडे मागा विश्वासाने. हे पुस्तक तुम्हाला त्या वर्कशॉपमध्ये मिळणार आहे ॲज अ गिफ्ट म्हणून. तर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर ह्या नंबरवरती संपर्क करा आणि आजच आपली सीट बुक करा. आत्ता सुरुवात करा. तुमच्या मनात कोणत्या गोष्टी आहेत का, तुम्ही सांगण्यासारख्या आहा-, आहेत का, कमेंट करून सांगा आणि ताबडतोब सुरुवात करा. आणि सुरुवात केल्यानंतर पहिली कमेंट करा की सुरुवात केलेली आहे तुमच्या, त्यामुळे इतरांना देखील भरपूर मोटिवेशन मिळेल. कारण की आपण फक्त ते काम करायचं नसतं तर त्याच्या माध्यमातून इतरांना देखील मोटिवेट करायचं असतं. आपल्यामुळे कोणाला प्रेरणा मिळाली तर त्यासारखं सद्भाग्य नाही आहे, हे लक्षात ठेवा. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल आपल्या या चॅनेलवरती. आणि Doctor Nachiket Dixit vlog या चॅनेलवरती आपण असेच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणत असतो. तुम्हाला या मंडेच्या म्हणजे सोमवारच्या शुभेच्छा, पूर्ण आठवड्याच्या शुभेच्छा. All the best.